हरिओम. अध्याय 3, ओवी क्रमांक 239 ते 248. श्री भगवान उवाच. काम एष क्रोध एष रजोगुणसमुद्भवः महाशनो महापाप्मा विध्येनमिह वैरिणम्. श्रीकृष्ण म्हणाले, बलात्कार करणारा हा काम आहे, हा क्रोध आहे. रजोगुणापासून उत्पन्न झालेला हा अधाशी आणि महापापी आहे. या लोकी हा आपला वैरी आहे असं जाण. तव हृदय कमळ आरामू, जो योगियांचा निष्काम कामू, तो म्हणतसे पुरुषोत्तमू सांगेन ऐक. तरी हे काम क्रोधू पाही, जया ते कृपेची साठवण नाही, हे कृतांताचा ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरांचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारक जे. हे देहदुर्गीचे धोंड, इंद्रियग्रामीचे कोंड, यांचे व्यामोहादिक बंड जगावरी. हे रजोगुण मानसाचे समूळ आसुरियेचे, धायपण ययांचे अविद्या केले. हे रजाचे कीर जाहले, परितमासी पढियंते भले, तेणे निजपदया दिधले प्रमादमोह. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकिया परी, जे जीविताचे वैरी म्हणूनिया.
जयासी भुकेलिया आमिषा, हे विश्व न पुरेची घासा, कुळवाडी यांची आशा चाळीत असे. कौतुके कवळिता मुठी, जिये 14 भुवने थेकुटी, ते भ्रांती तिये धाकुटी वाल्ही दुल्ही. जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाय कवतिके, तिच्या दासीपणाचे नि बिके तृष्णा जिये. तेव्हा हृदयरूपी कमलामध्ये विश्रांती घेणारा म्हणजेच राहणारा आणि निरीच्छ झालेले योगी ज्याची इच्छा करतात असा जो श्रीकृष्ण, तो अर्जुनाला म्हणाला, ऐक. तर बाबा, बलात्कार करणारे हे काम क्रोध आहेत असं समज. हे असे आहेत की ज्यांच्या मनात दयेचा साठा मुळीच नाही. हे काम क्रोध प्रत्यक्ष यमधर्म आहेत असं समजलं जातं. हे ज्ञानरूपी ठेव्यावर असलेले सर्प होत. हे विषयरूपी दऱ्यात राहणारे वाघ आहेत आणि भजनरूपी रस्त्यावरील वाटमारे मांग आहेत. हे देहरूपी डोंगरी किल्ल्यांचे मोठाले दगड आहेत. इंद्रियरूपी गावांचे गावकूस आहेत. यांचे अविवेकादिकांच्या रूपाने जगावर मोठं बंड आहे. हे मनात असलेल्या रजोगुणाचे वळलेले आहेत आणि मुळापासूनच आसुरी संपत्तीचे आहेत. यांचं पालन पोषण अविद्येने केलेलं आहे. हे वास्तविक रजोगुणाचे जरी बनलेले आहेत तरी ते तमोगुणाला फार प्रिय होऊन राहिले आहेत. त्या तमोगुणाने प्रमाद आणि मोहरूपी अशी आपली गादी त्यांना बहाल केली आहे. त्यांची मृत्यूच्या नगरात चांगली पत आहे, कारण हे जीविताचे शत्रू आहेत.
भूक लागली असता खाण्याला हे जग एका घासासही ज्यांना पुरे पडत नाही, अशा या कामक्रोधांचा जो नाशकारक व्यापार, त्या व्यापारावर देखरेख करते आशा. लीलेने मुठीत धरली तर 14ही भुवनं जिला अपुरी आहेत, अशी जी भ्रांती, ती ह्या आशेची नव्या नवसाची लाडकी धाकटी बहीण आहे. जी खेळत असता त्रैलोक्यरूप खाऊ सहज खाऊन टाकते, त्या भ्रांतीच्या दासीपणाच्या जोरावर तृष्णा जगली आहे. हरिओम.